आतापर्यंत भाटघर निरा भाटघरच्या पाण्यानं कधीच ह्या वड्यावरचे बंधारे भरले नव्हते. उंबरगाव, बोहाळी आणि कोर्टी या तिन्ही गावातले एकूण 13 बंधारे आता सध्या भरून वाहतेत वरून. तर ह्याचं केवळ आणि केवळ श्रेय सगळं समाधान दादाला जातं. 24 तास इथं थांबून ती वरची कामं कोण करणार? मोकळं येऊन इथं काय करायचं आहे? का लग्नाला आले, कार्यक्रमाला आले, बोलवलं, त्यांच्या प्रतिनिधी कोणतरी येतो घरातला, नाही असं नाही, पण त्यांनीच आलं पाहिजे. प्रत्येकाने अपेक्षा केलं तर वरची कामं कोण करणार?
इथं समाधानदादा आवताडेंनी ही पाणी आणलं म्हणून या गोरगरिबांचं चांगलं झालं.
लोकांना हेड माहीत नव्हता, म्हणजे कोणत्या योजनेतनं कोणतं काम आणलं जातंय. ते खऱ्या अर्थानं दादांच्या माध्यमातून रस्त्याची कामं असू द्या, विजेचं काम असू द्या, पाण्याचं काम असू द्या, पूर्ण कामं मार्गी लागलीत.
1 ते 1,500 एकर जमीन भाडगळशिवाय भिजत नाही, तरी ती भाडगळची व्यवस्था दादांनी केली. आमदार साहेबांच्या ह्या सगळ्या प्रोग्राममध्ये ह्या वर्षी दुष्काळ असताना देखील भरपूर पाणी मिळालं. अगं एवढे आमदार बघितले, हे आमदार नुसते फॉर्च्युनरमध्ये फिरणारे होते.
हे बी आमदार.
आत्ता जे आमदार आहेत ते इंजिनियर आमदार आहेत. रस्ते विकास असेल, लाईटचा विकास असेल, गोरगरिबाचा रेशन कार्डाचा विषय असेल, इतर लाईटीचा विषय कुठला असेल, हे सगळे कॉलवर घ्यायचं आहे. फक्त बोलायचं, हॅलो दादा आमचं काम थांबलंय, 2 मिनिटात कार्यक्रम मार्गी.
डाळिंब धरली होती, पण ही तर पाणी नसतं बागच आपली येत नव्हती. ती 40,000 रुपये घालून वायपट जात होतं सगळं, कारण का पाणी निघायला लागलं होतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आता सध्या बोर 24 तास बोर लाईट असेल तोपर्यंत चालते.
पाडव्यापर्यंत जी पिकं निघणार होती ती निघत नव्हती, पाणी नसतं आलं तर. आता व्यवस्थित पाडव्यापर्यंत पिकं निघते ती. असं पाणी शेतीसाठी आलं तर आम्ही समाधानी आहे. कामच केलं पाहिजे. गाठ घ्यायची काय काम आहे उगं, गाठ घ्यायची, चहा प्यायचा आणि जायचं झालं, याच्यापेक्षा दुसरं काय आहे? काम केलं पाहिजे.
नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता Pandharpur तालुक्यामध्ये असलेल्या कोर्टी या गावामध्ये उभा आहे. खरं तर हे गाव असेल किंवा उंबरगाव असेल, बोहळे असेल, या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी देथीन पात्यामधून निरा भाडगळचं पाणी त्या ठिकाणी शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतं आहे. खरं तर मी मगाशी फिरत असताना माझ्या पाठीमागं हाकी मेंबर आहेत, हाकी मेंबर मला सांगत होते की भर पावसाळ्यामध्ये देखील आत्ता जिथं पाणी किंवा जे ओढे नाले भरले तिथं साधं त्या ठिकाणी भळी देखील मुजल्या नव्हत्या, ही परिस्थिती होती. परंतु आमदार samadhan autade यांच्या प्रयत्नातून या भागामध्ये त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं राजकीय कौशल्य वापरून त्या ठिकाणी पाणी आणले आणि अक्षरशः ह्या तिन्ही गावाला, आणि आता मी जिथं उभा आहे त्या पाठीमागं ह्या वडा आणि असं भरून वाहतोय हा वडा, इथं जे पाणी आलं त्या पाण्यातून त्या ठिकाणी ऐन पिकाला गरज असताना हे पाणी आल्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी गरगरीत रानं भिजवून घेतले, ती ओढं नालं भरून घेतले, तर त्यामुळं कुठेतरी शेतकरी राजा सुखावल्याचं दिसतोय. आज सकाळी मला हाकी मेंबरचा फोन आला की या भागामध्ये पाणी आलंय साहेब, आणि इतिहासामध्ये पहिल्यांदा पाणी आलंय, कारण ह्याच्या आधी कधीच निरा भाडगळचं पाणी अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आलं नव्हतं. नेमकं इथल्या शेतकऱ्यांना ह्या पाण्यानंतरची काय उत्सुकता आहे, काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेऊया. खरं तर Pandharpur मंगळवेढा मतदारसंघासाठी पाणी आणि पाण्याचं एकूण राजकारण हे नवं नाही. मोठ्या प्रमाणामध्ये जर निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी पाण्याच्या संदर्भामध्ये आश्वासनं दिली जातात, MIDCच्या संदर्भातले आश्वासनं आहेत, इतर विकासाच्या संदर्भातले आश्वासनं असतात, आणि त्यातलाच एक भाग म्हणून पाण्याच्या बाबतीमध्ये आमदार samadhan autade यांच्याकडून सातत्यानं वेगवेगळ्या बाबतीतला पाठपुरावा होतोय. मध्यंतरी आपण अजून एक इतिहास मंगळवेढ्यामध्ये घडताना बघितला होता की म्हैसाळचं पाणी थेट म्हणजे कृष्णा नदीचं पाणी थेट मान नदीमध्ये आलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्या ठिकाणी अशा पद्धतीनं इतिहासात पहिल्यांदा पाणी आल्याची गोष्ट शेतकरी सांगतायत. नेमक्या त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, म्हणणं काय आहेत आणि एकूण मग या निमित्तानं का होईना पुन्हा एकदा थोडंसं आमदार samadhandada autade यांच्या कामाची पद्धत, काम आणि या सगळ्यांच्या गोष्टीच्या संदर्भातल्या चर्चा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. खरं तर मेंबर तुमच्यापासून सुरुवात करतोय. फोन झाला सकाळी, पाणी आल्याचं सांगितलं, बरंच दिवस पाणी चालू आहे हे सांगत होता, पहिल्यांदा पाणी आलंय म्हणला, काय हा किस्सा?
नमस्कार, मी द्रोणाचार्य हकीक, गाव कोर्टी. पहिल्यांदा आमदार samadhandada आवताडेंचा आभार मानतो. कशासाठी मानतो आभार, की ह्या वर्षी पाऊस एकदमच कमी झाला. आपल्या पाठीमागे जे आता भरलेला बंधारा ओढा दिसतोय, ह्यात अख्ख्या पावसाळ्यात अक्षरशः भळीसुद्धा मुजल्या नव्हत्या. तर samadhanदादांना आम्ही 15 ते 20 दिवस एवढा त्रास दिला ह्या पाणी सोडण्यासंदर्भात. जेवढ्या जेवढ्या वेळे आम्ही त्यांना फोन केले, कधीही एकाही फोनवर त्यांनी रागवले नाहीत किंवा म्हणजे चिडले नाहीत. जेवढ्या वेळे आम्ही फोन करेल तेवढी वरच्या ऑफिसला, फलटण ऑफिस असेल, Pandharpur ऑफिसला पाठपुरावा करून त्यांनी आम्हाला पाणी सोडलं. आणि उंबरगाव, बोहाळी आणि कोर्टी या तिन्ही गावातले एकूण 13 बंधारे आता सध्या भरून वाहतेत वरून. तर ह्याचं केवळ आणि केवळ श्रेय सगळं समाधान दादाला जातं. कारण त्याचं असं आहे की आतापर्यंत नीरा भाटघरच्या पाण्यानं कधीच ह्या वड्यावरचे बंधारे भरले नव्हते. पहिल्यांदा भरलेत म्हणून त्यांना श्रेय, आणि त्यांच्यामुळंच केवळ भरलेत.
खरं तर दादांना भांडलं काय वाटतं आमदारांच्या एकूण कामकाजाकडे, त्यांच्या राजकीय ह्याच्याकडे बघितलं, कारण बऱ्याच वेळा असं एक बोललं जातं की आमदार साहेब लोकांमध्ये तितकंसं येत नाहीत किंवा तालुक्याचा हा स्वभाव आहे की मोठ्या प्रमाणामध्ये भारतनाना असतील लोकांमध्ये जायचे, आता भगीरथदादा असतील, वहिनीसाहेब हे लोकांमध्ये सतत जात आहेत, abhijit patil देखील सातत्यानं लोकांमध्ये जायचा प्रयत्न करतायत, लोकांमध्ये हिंडत राहत आहेत आणि त्यातून मग कुठंतरी दादांच्या बाबतीत असं म्हणलं जातं की आमदार साहेब हे मान्य करू शकतो आपण की सत्तेतला आमदार आहे, बऱ्याच वेळा अधिवेशनाचा काळ म्हणून किंवा मग आठवड्यातले 2 दिवस तर कंपल्सरी त्यांना वर पुढं मुंबईला थांबावं लागतं, पण हे जरी असलं तरी तितकंसं लोकात येत नाहीत हा आरोप आहे दादांवर, काय सांगाल?
नाही, आरोप केला असेल ज्यांनी केला त्यांनी, पण इथंच 24 तास थांबून आमदार म्हणून जे काही काम असतं, पुणे असेल, मुंबई असेल, काय मंत्रालयातली कामं असतील, लोकांना निधी आणायचा आहे किंवा जनतेच्या कामासाठी 24 तास इथं थांबून ती वरची कामं कोण करणार? त्यांनी इथं पण वेळ देतेत, नाही असं नाही. केला असेल आरोप एखाद्याने, त्याला वाटलं ती बोललं, लोकशाही आहे, कोणी पण बोलू शकते, त्याचा नाही विषय. पण इथंच 24 तास थांबलं तर वरून येणारं जे सरकारी लेवलचं, गव्हर्नमेंट लेवलचं जे काही निधी असेल, काय असेल कामकाज, इथं थांबून कसं होणार? मोकळं येऊन इथं काय करायचं आहे? मोकळं म्हणजे का लग्नाला आले, कार्यक्रमाला आले, बोलवलं, त्यांच्या प्रतिनिधी कोणतरी येतो घरातला, नाही असं नाही, पण त्यांनीच आलं पाहिजे. प्रत्येकाने अपेक्षा केलं तर वरची कामं कोण करणार?
ह्यासाठी कायमस्वरूपी इथं म्हणजे उपलब्ध होत नाहीत लोकांना.
नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
शरीफ सुलेमान शेख.
शरीफ सुलेमान शेख.
हो.
असं दम का द्यायला लागलाय मला? असंच बोलताय?
हा, बोलणंच असं आहे.
बोलणं असं आहे.
हा.
बरं, मला वाटलं मी शेख आहे.
नाही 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 नाही, तसं काय नाही.
बरं, काय प्रतिक्रिया आहे पाण्याबद्दल?
अहो, ही लई दिवसानं पाणी आल्यामुळं समाधान आहे ना इथं. इथं समाधान दादा आवताडेंनी ही पाणी आणलं म्हणून या गोरगरिबांचं चांगलं झालं, कल्याण झाल्यामुळे ही पाण्याची हीच संपली ना आता इथली. एक 2-3 महिने तर अजून एक दोन पाणी त्यांनी सोडावे आल्यावर बंधारे भरून घ्यावे.
बरं, आता ह्या काय फायदा ह्या पाण्याचा?
ह्या पाण्यापासून आता जे हे शेतकरी जे सुखावणार आहे, तर शेतकऱ्याला पाणी असल्याशिवाय त्याने ही काय पाण्याचा फायदा आहे नाही तर काय. आता जी लहान लहान पिकं आहे ती जळणार आहे, ती ही जळल्यावर ते पाणी नसल्यावर जळणारच आहेत ना. ह्या पाण्याचा ती फायदा आहे, आत्ताच्या लहान पिकांना फायदा आहे.
बर, ठीक आहे. राम राम आबा.
राम राम.
काय नाव आहे?
संदीपान शेंडगे.
संदीपान शेंडगे. बर, कुठलीच आहे का?
हाय.
बर, किती वर झालं ही वडा होऊन?
वडा जुनाच आहे पहिला.
तुमच्या पहिल्यापासून?
हा, कळतंय असं आम्हाला.
कळतं असं आहे. बरं, कवा कळतंय असं पाणी ही निरा भाडगळ चालतं का इथं?
नाही. नाही नाही, एवढ्या बरंच आहे.
एवढ्या बरं झालंय.
हां.
बर, कुणी आणलंय?
samadhan autade.
Autade आणलंय. चांगलं आहे अवताडे आमदार म्हणून.
चांगलं आहे.
काम करते?
होय.
हा?
करते.
बर, ह्याच्या आधी आता भारत नानाला मतं टाकली असतेली.
होय.
परिचारक होता आमदार.
होय, टाकली सगळ्याला.
आता हे तर सगळी येते. कसं वाटतं काम ह्या आमदाराचं?
हे का चांगलं चांगलं केले काम.
केलंय चांगलं.
हां.
बाकीचे काय काम करते ते गावात?
काय करणार काय नाही, पण पाणी आणण्याचं ह्याच आमदारनं केलंय.
बर, ठीक आहे. इकडं अजून बरीच मंडळी आहेत, त्यांना बोलूया. पहिलवान, काय सांगाल, अशा वड्याला पाणी आलंय, पहिल्यांदा इतिहासामध्ये पाणी आलंय सांगण्यात येते, काय प्रतिक्रिया?
खरं तर ह्या कोर्टीच्या पंचक्रोशीतील पाण्यामुळं जे वड्याला पोड्यापत्रात जे पाणी आले, सगळे बंधारे भरलेत, तर खरं तर सगळा शेतकरी आनंदाने सुखावला आहे. कारण की आत्ता जर वड्याला पाणी आलं नसतं, हातातोंडाला जी पिकं आलेली होती आता ऊस घालवायला वगैरे, ते पूर्णपणे पाऊस कमी असल्यामुळे जळण्याच्या मार्गावर होती. परंतु आता या ठिकाणी पाण्यामुळे त्यांना पाणी भेटलं आणि एक पीक जे आहे ते हे पीक आता हातातोंडाला आलेलं या ठिकाणी दोन पैसे शेतकऱ्याच्या पोटामध्ये या ठिकाणी मिळणार आहेत.
खरं तर हाके साहेबांना मी तो प्रश्न विचारला होता, तोच प्रश्न आहे की दादांवर असा आरोप आहे की दादा लोकांमध्ये जास्त हिंडत नाहीत बाकीच्यांच्या तुलनेनं, काय त्याच्याबद्दल काय वाटते का, याची तक्रार आहे का दादांकडे?
नाही साहेब, कसं राहतं माहीत आहे का, फक्त माझ्या बारशाला आला दादा, माझ्या बोकडाच्या कार्यक्रमाला आलं दादा किंवा लग्नाला आलं दादा, ह्याच्यात जे समाधान आहे ते आज आपण एक जे उच्च शिक्षित जो वर्ग आहे, तर मी तर एवढं म्हणेल की आमदाराचं काम हे घारीसारखं असावं. कारण की वर त्या ठिकाणी घार जशी वर जरी हवेत असली आकाशामध्ये तर त्याचं लक्ष हे खाली आपल्या ह्याच्यावरती राहतं. तसं आमदार साहेबांनी घारीसारखं काम करावं, त्यांचं जे काम आहे ते मुंबई मंत्रालय लेवलनं करावं आणि पिलं जसे आहे तसं मतदारसंघावरती त्यांनी लक्ष द्यावं आणि जेवढा जास्तीत जास्त निधी या मतदारसंघामध्ये खेचून आणता येईल तेवढं या ठिकाणी खेचून आणता आलं पाहिजे. जसं आपण म्हणतो साहेब, कसं आहे की माणसाला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा ह्या गोष्टीची गरज आहे, पण ते अन्न कमवायचं म्हणलं तर पाणी पाहिजे आणि जर पाणी नसेल तर शेतकरी काय कशा पद्धतीने हे करणार आहे. जर आमदार साहेबांचा आता रस्ते, वीज आणि पाणी ह्या तीन गोष्टीवरती खूप म्हणजे खूप भर आहे. आज आमच्या गावामध्ये साहेब 5 DP दिलेत. मला जसं कळतंय मी म्हणजे आता माझी हे या ठिकाणी तिसरी टर्म आहे म्हणजे मतदान करायची बरं का. ह्याच्या अगोदर एवढा विकास किंवा एवढी कामं कसल्याही परिस्थितीत बघता आली नाही. ती लोकांना हेड माहीत नव्हता, म्हणजे कोणत्या योजनेतनं कोणतं काम आणलं जातंय ते खऱ्या अर्थानं दादांच्या माध्यमातून रस्त्याची कामं असू द्या, विजेचं काम असू द्या, पाण्याचं काम असू द्या, पूर्ण कामं मार्गी लागलेत आणि अजूनही काही कामं आहेत ते निश्चितपणानं दादा पूर्ण करतील याची खात्री आहे.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्ते.
काय शेतकरी आहे का?
शेतकरी आहे मी.
किती शेती आहे?
10 एकर शेती आहे मला.
कुठं आहे?
या भाटगळच्या पाण्यावर आहे.
पाण्यावरच आहे.
हां.
लाभार्थी आहे का पाण्याचा?
लाभार्थी मी पाण्याचा आहे.
कसं वाटते मग पाणी आल्यावर?
पाणी नंबर 1 आहे आणि पाणीदार आमदार बी नंबर 1 आहे Pandharpur मंगळवेढ्याच्या विकासासाठी. हां.
बर.
मी अय्यूब शेख ही सगळ्या मुस्लिम समाजाच्या वतीने बोलतोय की 1 ते 1,500 एकर जमीन भाटगळशिवाय भिजत नाही, तरी ती भाटगळची व्यवस्था दादांनी केली. आमदार साहेबाच्या ह्या सगळ्या प्रोग्राममध्ये ह्या वर्षी दुष्काळ असताना देखील भरपूर पाणी मिळालं आणि इथून पुढे प्रत्येक पाळीला पाणी मिळावं ही आमदार साहेबाला आमची विनंती आहे. वर सरकारी जे अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे जे इथं पाणी घेत नव्हतं ते दादांनी सगळ्यांना सांगून अधिकाऱ्यांना फोन करून सगळ्या शेतकऱ्यांचं सुजलाम सुफलाम आयुष्य पुढच्या मार्च एप्रिल महिन्यापर्यंत 2024च्या सुजलाम सुफलाम केलेलं आहे. त्यामुळे सगळे शेतकरी वर्ग आनंदी आहेत. सगळ्या व्यापाऱ्याला, उद्योजकाला, शेतकऱ्याला व मजुराला, सगळे दुकानदार वगैरे सगळे असतील ते सगळे आज Pandharpur तालुक्यात सुजलाम सुफलाम आहेत. फक्त ओनली वन समाधान दादा हेच त्यांच्या शब्दात येत आहे.
आमदार काम कसं करते आता? मागे एवढा आमदार बघितला,
मागे एवढे आमदार बघितले, हे आमदार नुसते फॉर्च्युनरमध्ये फिरणारे होते. आत्ता जे आमदार आहेत ते इंजिनियर आमदार आहेत. रस्ते विकास असेल, लाईटचा विकास असेल, गोरगरिबाचा रेशन कार्डाचा विषय असेल, इतर लाईटीचा विषय कुठला असेल, हे सगळे कॉलवर घ्यायचं आहे. फक्त बोलायचं, हॅलो दादा आमचं काम थांबलंय, 2 मिनिटात कार्यक्रम मार्गी. कुठल्या अधिकाऱ्याला फोन झाला तरी तिथं माझी भेट घ्या, ऑफिसात या, असा विषय नाही. फोन करा, मंत्रालयात जरी असेल तर दादा फोन उचलतेत, काम मार्गी लावतेत आणि त्यामुळं कार्यकर्त्यांची भरपूर गर्दी आहे. आता ही 40 वर्षापूर्वी आमदार झाले, मी पण त्यात होतोच. आता दादा आल्यानंतर दादा भाजपचे आहेत, कमळाचं चिन्ह आहे त्यांचं. ह्या इतर लोकांनी कुठलंही काम केलं नाही. हे सांगतात मी हे केलं, मी ते केलं. तुमच्या चार माणसाच्या कामावर काम लोकांनी केलं म्हणून आनंद नाही. आम्ही आमच्या स्वतःच्या उद्योगधंद्यावर समाधानी आहे.
बरोबर, ठीक आहे. कधी कधी अजून बरीच मंडळी आहेत ते. विलास भाऊ आमचं इथं आहे. विलास भाऊ लोकाला ढकला लागले या पुढं इथं. आमचा खव्याचा गडी आहे, आमचा जुना जोडीदार आहे ह्या गावचा. नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतं इथं? हे डाळिंबाची बाग आहे, मी आलेलो इथं, बरोबर आहे. ह्यात झालतो डाळिंबाची बाग. प्रेरणा बीज भंडाराचा एक व्हिडिओ आपण इथं केला होता आणि बरोबर त्या पायथ्यानं पाणी वाहतंय. कसं वाटतंय?
वाटायचं म्हणजे काय झालं, तर डाळिंब धरली होती, पण ही तर पाणी नसतं बाग आपली येत नव्हती. ती 40,000 रुपये घालून वायपट जात होतं सगळं, कारण का पाणी निघायला लागलं होतं. आता सध्या बोर 24 तास बोर लाईट असेल तोपर्यंत चालते.
ऊस बी आहे ती पलीकडे.
ऊस बी आहे ती. ऊस तर हे आता पावसाळ्यात म्हणजे एवढी वाढली ती पाऊस नसल्यामुळं. आता ही ऊस कसा तर पार तर पडतोय.
बरोबर. नाही, यंदा ऊसाचं बी फार अवघड गणित आहे ते.
अवघड आहे, ऊसाची वाढच नाही ना पावसाळा कमी असल्यामुळं.
पुढच्या वर्षी लागणी मला वाटतं एकदम कमी होऊन जाते.
नाही, कमीच आहे त्या, कमीच आहे.
त्या जाऊ दे, त्या नादानं कारखानदार पळापळी तरी करायला लागलं ऊसाला आणि दर तरी मिळायला लागला.
हां, रेट तर वाढायला लागला. हां,
आधी जाहीर झालं, सगळ्या गोष्टी त्या निमित्तानं इथं झाल्या त्या. खरं तर एकूण तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी राजकारणाविषयी नवा नाही. 2 मिनटं का होईना Pandharpur च्या बाजारात गाठ पडलोय तेव्हा दोघं बी राजकारणाविषयीच बोललोय. काय वाटतं एकूण इथलं तालुक्यात बघितलं गणित तर?
आता लय मोठा प्रश्न बेकार.
कारण ऑफ the camera जरी आपल्या दोघाला कोणी बघितलं तर तिसऱ्या माणसाला आपल्याला ओळखणारा माहीत असतो. आता दोन कडू बाजारात मध्ये उभारतेली पण राजकारणाचंच बोलते ती, एवढं आपल्या दोघाला ओळखते ती सगळीजण. काय आहे एकूण राजकारणाबद्दल, दादांच्या कामाबद्दल काय वाटतं?
समाधान आहे.
समाधानी आहे. ठीक आहे. नमस्कार हो.
राम राम.
काय नाव?
बाळू शेंडगे.
वारकरी आहे काय?
हा, वारकरी आहे.
गंध बघून म्हणलं झालं. बरं, माळकरी आहे काय?
हा.
बरं, काय एकूण इथलं पाण्याबद्दल काय प्रतिक्रिया?
पाणी चांगलं आहे.
बरं.
पाण्यामुळं ही जी आता पाडव्यापर्यंत जी पिकं निघणार होती ती निघत नव्हती, पाणी नसतं आलं तर. आता व्यवस्थित पाडव्यापर्यंत पिकं निघते ती.
बरं.
तिथून मुळे मेहनत करून उन्हात रानात तापवते ती. मिरगा टायमाला आपोआप व्यवस्थित म्हणजे पार पडलोय आम्ही ह्यातनं बऱ्यापैकी. आणि आम्ही मेंबरला सांगत होतो सारखं मधनात, मेंबर एवढा आपला बंधारा भरतात बघा तेवढं. मेंबरने ह्याचा पाठपुरावा व्यवस्थित करून ते सांगायचं तुम्ही जरा त्या त्या हेडवर जाऊन यावर पाणी सोडलं होतं. आम्ही बी एक दोन वेळा गेलो होतो.
बरं.
होय, चांगलं झालं.
कसं वाटतंय समाधान दादाचं काम?
काय चांगलं काम चांगलं आहे.
बर.
होय, असं पाणी शेतीसाठी आलं तर आम्ही समाधानी आहे.
बरोबर.
नाही आलं तर काय समाधानी आहे का आम्ही?
हे काय वाटतंय, काय गरज वाटते, काम करावं वाटतं का गाठी बिटी घ्यावं वाटते
कायमस्वरूपी तरतूद.
नाही नाही, कामच केलं पाहिजे.
त्यामुळे?
गाठ घ्यायची काय काम आहे उगं? गाठ घ्यायची, चहा प्यायचा आणि जायचं झालं. याच्यापेक्षा दुसरं काय आहे?
काम केलं पाहिजे असं वाटतं.
काम केलं पाहिजे.
ठीक आहे. नमस्कार.
हा, नमस्कार.
काय नाव आहे?
तात्यासाहेब हाके.
दाढी बिडी जोरात वाढवली.
आता
पहिल्यापासून नाद आहे?
पहिल्यापासूनच आहे.
हाकी मेंबर मिळून ज्वारी वाढवताय का दोघं?
<laughs> तसं काय नाही.
बरं, शेत किती आहे इथं?
शौक. शेत माझं 7 एकर आहे.
7 एकर आहे. कुठं आहे 7 एकर?
हे काय वड्या शेजार आहे तिथं, उसाया पलीकडल्या साईडला आपलंच आहे.
बरं, मग या पाण्याचा काय फायदा झाला?
पाण्याचा आता <laughs> शेतकऱ्याला पाण्याशिवाय काय चालतच नाही.
हां हां
शेतीसाठी पाणीच आहे लागतंय.
बरं, पहिल्यांदा आलंय म्हणत होते पाणी?
पहिल्यांदाच आलंय, कधी ऐकण्यातच नव्हतं, इतिहासात पहिल्यांदाच पाणी आलंय या वड्याला.
काय वाटतं मग पाणी आलेलं बघून काय वाटतं?
पाण्यावर म्हणजे शेतकऱ्याचं जीवनच पाण्यावर आहे. पाणी असेल तरच शेतकरी आहे.
बरोबर.
हां, मग शेतीसाठी पाणीच लागतंय.
हे पाणी झालं, बाकी गावात कामं काय केली दादांनी? काय निधी बिधी दिलाय 2-4 रुपयाचा, 5 रुपयाचा?
निधी गावातलं रस्ता झाले तर लाईटची व्यवस्था आहे, वॉटर सप्लायची पाण्याची कामं झाली ती. हो, हो हो, कामं झाली ती.
झाली ती कामं?
तसं नावासारखं नावात बी समाधान आहे, तसं ग्रामस्थात बी समाधानच आहे.
आहे.
हो हो, झालीत कामं.
ठीक आहे. इकडं आमचा एक मित्र हात बांधून उशीर बघतोय. राम राम.
राम.
काय नाव आहे?
फरहान मुलाने.
मुला कोर्टीला मुस्लिम लोकसंख्या आहे, भरपूर आहे ती. हां, बरं बरं, घरं भरपूर आहेत.
भरपूर आहे.
हां, चला, ही अजून एक भारी गोष्ट आहे इथली, ब्युटी आहे ती. काय किती शेती आहे?
7-8 एकर आहे.
स्वतः एकर शेती आहे.
होय.
काय आहे शेतात?
ऊस आहे, हरभरा आहे, ज्वारी आहे.
या पाण्याचा काय फायदा झाला का?
फायदा पाण्याचा होईल ना तर मग कशाच होईल.
हां,
शेतकऱ्याला फायदा ही पाण्याचाच राहणार.
बरोबर. हां,
आणि फार चांगल्या प्रमाणे पाणी आलेलं आहे. आणि अशा एक पाळ्या 2-3 पाहिजेत आम्हाला जूनपर्यंत, अशा अपेक्षा आम्ही samadhan autade यांच्याकडून अपेक्षित आहे.
करताय अपेक्षा?
होय.
अपेक्षा करतेली अशी काही कामं केली ती का इथं?
होय, अपेक्षेपुरते कामं भरपूर केलेत. अजून प्रयत्न आहेत त्यांचं चालू बी आहे, अजून करतील, अजून अपेक्षा आहेच आमच्या. अपेक्षा ही अपेक्षेवर सगळं कायम आहे.
अपेक्षेवर कायम आहे.
होय.
ठीक आहे. तर खरं तर ही याच पद्धतीची अपेक्षा संपूर्ण मतदारसंघाची सुद्धा कायम इथल्या लोकप्रतिनिधींकडून असणार आहे. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची गरज आहे. यंदा पाऊस तितकासा झाला नव्हता, पाऊस तुलनेनं कमी पडला होता आणि अशा वातावरणामध्ये पाणी येणं गरजेचं होतं. मग तो पंढरपूरचा भाग असेल किंवा मंगळवेढचा भाग असेल, ऊसाची शेती या टप्प्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये, कोर्टीचा भाग हा तसा फळबागांसाठी मोठा भाग आहे आणि या भागातल्या शेतकऱ्याला जर योग्य पद्धतीनं त्याला जर वेळोवेळी पाणी मिळालं तर त्याची पिकं त्या ठिकाणी हातात येणार आहेत, अन्यथा शेतकरी मोठा अडचणीत येऊ शकतो आणि ते काम आमदार samadhan autade यांच्या प्रयत्नातून झाले. पाणी खरं तर फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि फार आस्थेनं लोकं पाण्याबद्दल बोलत आहेत. म्हणजे वर सरकार कोणाचं आहे, खाली सरकार कोणाचं आहे किंवा काय चाललं आहे, ह्या सगळ्यापेक्षा शेतकऱ्याला सगळ्यात महत्त्वाची गरज काय आहे तर पाण्याची गरज आहे. आणि मला वाटतं पाण्याची ती गरज कुठेतरी आमदार साहेबांच्या त्या ठिकाणी प्रयत्नातून सातत्यानं होताना दिसते. मगाशी मला हाके साहेब सांगत होते की पाणी नव्हतं त्या नियोजनामध्ये, दादांनी त्यांचं राजकीय कौशल्य वापरून ते पाणी बरोबर मॅनेज करून इथपर्यंत आणलं आणि इथपर्यंत एकदा आणून चालणार नाही तर पुन्हा पुन्हा इथल्या लोकांना ते पाणी आमदार साहेबांनी आणलं पाहिजे, अशा देखील अपेक्षा हक्काने इथल्या लोकांच्या त्या samadhan आवताडेंनी कामं केली का अशी विचारणा केली त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये निधी आल्याचं सांगितलं जातं आहे.
आणलं आणलं.
रस्त्याची कामं, डीपीची कामं मगाशी मला पैलवान सांगत होते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेत आणि अडीच एक वर्षाच्या काळामध्ये साधारण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा निधी देखील आणण्याचं काम आमदार samadhan autade यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी सातत्यानं होताना दिसते. अनेक वेळा आपण अनेक गावांमध्ये जातोय, लोकांमध्ये जातोय, बोलतोय, त्या त्यावेळी लोक नावात समाधान आहे त्याप्रमाणे जनतेचं देखील समाधान दादांकडून होतं, हे केलं जाते. मुद्दामून हा प्रश्न विचारला होता कारण बऱ्याच वेळा संपूर्ण मतदारसंघामध्ये ही चर्चा असते की आमदार samadhan autade हे तुलनेनं इतरांपेक्षा कमी लोकांमध्ये जातात किंवा लोकांमध्ये येतात, खाली कमी फिरताना दिसतात. परंतु तुम्ही दिलेलं उत्तर खरं तर महत्त्वाचं आहे किंवा पैलवान म्हणले तसं घार जरी आकाशात उडत असली तरी तिचं लक्ष पिलापाशी असतं आणि घारीनं तिथंच राहिलं पाहिजे, नाहीतर असं होऊ शकते घार बी उपाशी, पिले बी उपाशी, सगळीच इथं आणि मग बसून काय करणार इथं. तर मतदारसंघ महत्त्वाचाच आहे, सुखदुःख महत्त्वाचे आहेत, परंतु त्याच्या इतकंच महत्त्वाची बाब म्हणजे सातत्यानं वर मंत्रालयामध्ये राहणं, तिथल्या संपर्कामध्ये राहणं, सरकारच्या संपर्कामध्ये राहणं वर आणि जास्तीत जास्त निधी खेचून आणणं हे काम देखील आमदारांचं तितकंच महत्त्वाचं आहे. कुठेतरी लोकं देखील थोडासा वेगळा विचार करताना दिसत आहेत, लोकं देखील थोडंसं बदल मागतात. खरं तर या संपूर्ण मतदारसंघाची मागणी हा लोकांमध्ये मिसळणारा आमदार असला पाहिजे अशी असताना आता थोडीशी लोकं लोकांमध्येही मिसळणारा पाहिजे आणि काम करणारा देखील आमदार पाहिजे अशा पद्धतीची मागणी करताना त्या ठिकाणी दिसायला लागली ती आणि हे या मतदारसंघाचं बदलतं रूप आहे असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन मुकेश, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, कोर्टी.